Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एकावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
चिकुर्डे येथे पत्नी झोपेत असताना डोक्यात दगड घालून खून. चिकुर्डे तालुका वाळवा येथील कविता उत्तम बुरशे पाटील वय बेचाळीस यांचा पती उत्तम विष्णू बुरशे पाटील वय बावन्न याने आज मंगळवार दिनांक बारा रोजी पहाटे पाच वाजण्याच्या दरम्यान पत्नी झोपेत असतानाच डोक्यात दगड घालून खून केल्याचा धक्कादायक प्रकार सकाळी सहा वाजता उघडकीस आला. खून करून पती उत्तम बुरशे पाटील हा कुरळप पोलिसात स्वतः हजर झाला. कुरळप पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सुनील माने, पोको राजेंद्र जाधव, दीपक खोमणे व फॉरेन्सिक लॅबची टीमच्या पथक घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला व बॉडी शवविच्छेदनासाठी मिरज सरकारी रुग्णालयात पाठवण्यात आले. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की मयत कविता व उत्तम बुरशे पाटील यांचे लग्नाला चोवीस वर्ष झाली आहेत. उत्तम हा एका साखर कारखान्यात कामाला आहे. त्यांना एक मुलगी मुलगा आहे. मुलगी डिप्लोमाला तर मुलगा डिग्रीच्या शेवटच्या वर्षाला आहेत. हे दोन्ही मुले बाहेरगावी राहायला असल्याने सध्या कविता व उत्तम हे दोघेच चिकुर्डे येथे राहत आहेत. यांच्यामध्ये वारंवार किरकोळ कारणावरून वाद होत होते. मात्र कित्येक वेळा घरच्या लोकांनी हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र उत्तम यांच्यात काही बदल होत नसल्याने दोन महिने कविता या माहेरी निघून गेल्या होत्या. मात्र उत्तम याने मी परत भांडण करणार नाही असे सांगून कविता यांना मागील महिन्यात नवरात्रीवेळी परत घरी घेऊन आला होता. नेहमीप्रमाणे काल सोमवारी रात्री पुन्हा दोघांमध्ये किरकोळ वाद झाला होता. यामुळे उत्तम याने आज पहाटे पाच वाजण्याच्या दरम्यान कविता या झोपेत असतानाच घराबाहेरील मोठा दगड आणून तिच्या डोक्यात घालून खून करून घरात नळाचे पाणी भरून व अंघोळ करून भावकीतील काही लोकांना खून केल्याचे सांगत कुरळप पोलिसात हजर झाला. सदर घटनेची फिर्याद चुलत भाऊ नितेश श्रीकांत बुरशे पाटील याने कुरळप पोलिसात दिली असून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण व सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील माने करत आहेत.